तर सणासुदीच्या काळामध्ये केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला 6418 कोटी देण्यात आले. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं पंतप्रधान आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. येणाऱ्या सणासुदीच्या हंगामाच्या दृष्टीनं आणि राज्याला भांडवली खर्च वाढवण्यास सक्षम करण्यासाठी तसंच आपल्या कल्याणकारी आणि विकास योजनांना वित्तपुरवठा करण्यासाठी या रकमेचा राज्याला निश्चित उपयोग होईल असा विश्वास अजित पवारांनी यावेळेला व्यक्त केला.
मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3650 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या नेहमीच सरकार बळीराजाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करत असतं, इथून पुढेही ते करत राहील.
आणि आपण पूर्वी ती मागणी केली होती.
एकही रुपया अतिरिक्त मिळाली नसती, कमी मदत मिळाली असती.
दिवाळीपूर्वी मदत दिवाळीपूर्वी मदत पोहोचेल याच्यासाठी काही वेगळी आपण
हा प्रयत्न चालू केला आहे. ऑलरेडी आम्ही त्याची व्यवस्था आपल्या वित्त विभागाने केलेली आहे. आम्ही यावेळेस एक वेळेकरता ekyc चे नॉर्म्स देखील आम्ही त्या ठिकाणी रद्द केलेले आहेत. ॲग्रीस्टॅकचा जो डेटा आपल्याकडे आहे तोच डेटा प्रमाण मानून त्या खात्यांमध्ये आम्ही पैसे देणं सुरू केलं.
ही जी विविध प्रकारची तुम्ही मदत जाहीर केली आहे ती प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत किती प्रमाणात आणि किती वेळात पोहोचते याचं मॉनिटरिंग करण्यासाठी तुम्ही एखादी विशेष यंत्रणा निर्माण कराल?
आता जी काही मदत जाते ही थेट खात्यांमध्ये जाते, त्यामुळे ही पूर्णपणे इलेक्ट्रॉनिकली ट्रॅक होते, याचा संपूर्ण हिशोब असतो. त्याच्यामुळे फक्त 10,000 रुपये जे आपण सुरुवातीचे देतो, जे ज्यांच्या घरात पाणी घुसलंय तेच कॅश कम्पेन्सेशन असतं, ते खात्यात देतो, पण खात्यात नसेल तर कॅश देतो. बाकी सगळी आपण जी आता मदत करतो ही सगळी इलेक्ट्रॉनिकली डिजिटली खात्यामध्येच करतो आहोत, त्याच्यामुळे त्याचं पूर्ण ट्रॅकिंग होणार आहे.
सर, मेरा सवाल ये है, सर, मेरा सवाल ये है।
हा असं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन या ठिकाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणारच आहोत. पण आमचे माननीय उद्धवजी हे नेहमी मी कर्जमाफी केली, मी कर्जमाफी केली हे सांगत असतात, म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती. त्यावेळी त्यांनी 20,500 कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती, 20,500 कोटी रुपयाची. त्याच्या 3 वर्ष आधी आमच्याही सरकारने, मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती. त्याच्यामध्ये 18,762 कोटी आणि नंतर 1900 कोटी अशी 20,500 कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती. त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाहीये, आधीच्या सरकारने केलं होतं. उलट उद्धवजींनी जे 50,000 रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं, 2.5 वर्षात फुटकी कवडी दिली नाही.
नियमित कर्ज ते आपण फेडले.
ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास 5,000 कोटी रुपये हे त्यावेळी दिले. आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा, 20,000 कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली. आम्ही तर आत्ता जे कम्पेन्सेशन देतो ते 18,000 कोटीचं आहे. म्हणजे 18 नाही, ते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर 21,000 कोटीचा आहे. 21,000 कोटी रुपयाचं तर थेट कम्पेन्सेशन आम्ही देतो. त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही. पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठनं आणणार आहे, तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठनं आणणार आहे. आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे हटलेलो नाही, ती देखील आम्ही करू. पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे, ती थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत. माननीय अजितदादा आणि शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी देखील मत याच्यावर व्यक्त करावं.
यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं त्याच्यात 2 हेक्टरच्या पुढं पण आम्ही निर्णय घेतलेला आहे 3 हेक्टरपर्यंतचा.
3 आहे.
त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांच्या मनात अशी शंका येण्याची शक्यता आहे की आपल्याला 2 हेक्टर आणि तो वरचा सगळा भार राज्य सरकारने उचललेला आहे, कारण 2 हेक्टरपर्यंत NDRF SDRFच्या संदर्भातले नॉर्म्स असतात. त्याच्यामुळं हे करत असताना वेगवेगळ्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या आहेत, पण या सगळ्याच्या मध्ये कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकऱ्याला उभं करायचंच असा निर्णय राज्य सरकारने घेऊन ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्याच्या करता आपण हे पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. आणि याच्यात खूप बारकाईनं विचार करून कुठलाही घटक हा वंचित राहणार नाही ह्याबद्दलची पण काळजी राज्य सरकारने हे पॅकेज जाहीर करत असताना केलेलं आहे. आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदा कदाचित चुकून कुठली गोष्ट राहिली असेल, कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते, त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलचं म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
यावर्षी अतिवृष्टीमध्ये 1 जून ते 30 सप्टेंबरपर्यंत अतिशय मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं.
आणि प्रत्यक्ष संकट मोठं होतं. मुख्यमंत्री महोदय स्वतः, अजितदादा, मी, आमचे कृषी मंत्री, सगळेच मंत्री प्रत्यक्ष बांधावर देखील जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान पाहिलं देखील आणि फक्त बांधावर जाऊन नुकसान पाहण्यापुरतं सरकारने काम मर्यादित केलं नाही, तर तात्काळ त्यांना 10,000 रुपये तातडीची मदत देण्याचाही निर्णय घेतला, त्याचंही वाटप सुरू झालं. यावेळी जवळपास 352 तालुके आणि 65 लाख हेक्टर जमीन नुकसानग्रस्त झाली आणि जवळपास 60 लाख शेतकरी याच्यामध्ये बाधित झाले. एकंदरीत आपण सगळ्यांनीच पाहिलं की शेतकऱ्यावर हे आलेलं संकट गेल्या अनेक वर्षापासूनचं मोठं होतं. अनेक शेतकरी भेटत होते, ते म्हणाले एवढा मोठा पाऊस आम्ही अनेक वर्षात पाहिला नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांवर आलेला प्रसंग बाका होता, मोठा होता आणि त्यामुळेच मुख्यमंत्री महोदय, मी, अजितदादा, आम्ही आमच्या या बाबतीमध्ये 2-3 बैठकाही झाल्या आणि शेतकऱ्याच्या मागं खंबीरपणे महायुतीचं सरकार नेहमी राहिलंय आणि यावेळचं संकट मोठं पाहिल्यानंतर किती काही ओढाताण असली तरी काही लोक विरोधी पक्ष असतील की शेतकऱ्यांना एवढं पॅकेज द्या, तेवढं पॅकेज द्या आणि हे सगळं करत असताना विरोधी पक्ष काय करतो यापेक्षा शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्य भावनेतूनच हे एक मोठी मदत, भरीव मदत मुख्यमंत्री महोदयाने अतिशय विस्तारपूर्ण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि 31,000 कोटीपेक्षा जास्तचं हे सगळी जी मदत आहे ती आपण त्याचा देण्याचा निर्णय घेतला आहे. खरं म्हणजे यामध्ये उभी पिकं आडवी झाली होती, जमिनी खरडून गेल्या, काही नदीच्या प्रवाहामध्ये जमिनीच कापून गेल्या आणि त्याचबरोबर घरांची पडझड झाली, अंशतःही झाली, पूर्णतःही झाली, पशुधन वाहून गेलं, काही जीवितहानी झाली. फार प्रचंड असं हे मोठं नुकसान यावेळेस आपण पाहिलेलं आहे आणि अशा प्रसंगात शेतकऱ्याला देखील आधार देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या मागं उभं राहणार म्हणून सरकारने घेतलेली भूमिका आज मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः जी काही घोषणा केलेली आहे यावरून आम्ही जे बोललो ते या ठिकाणी करतोय. ही भावना सरकारची आहे आणि शेतकऱ्यांची आहे. खरं म्हणजे ही दिवाळी काळी होणार नाही, सरकार काळी होऊ देणार नाही, अशा प्रकारचं भाष्य देखील आम्ही केलं होतं.
Ladki bahin योजनेविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट होती, कारण आपण बघू शकतो की केंद्र सरकारकडून राज्याने जो निधी आहे तो मागवलेला आहे, कारण यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे, सोबतच योजना आहेत त्या योजनांचे जे पैसे आहेत ते प्रत्येकाला वाटप करायचे, म्हणून केंद्र सरकारकडून तो निधी मागवण्यात आलेला आहे. आणि Ladki bahin योजनेच्या जे खाते आहेत त्यांची KYC झाली आहेत आणि किंवा KYC होणे बाकी असेल तरीसुद्धा Ladki bahin योजनेना त्यांना ते हप्ता आहे तो वितरित केला जात आहे. दिवाळीपूर्वीच प्रत्येक लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यावरती ही रक्कम दिली जाणार आहे. कुठल्याही लाडक्या बहिणींची दिवाळी ही खराब जाता कामा नये आणि ती Ladki bahin योजनेची दिवाळी आहे ती गोड झाली पाहिजे, म्हणून योजनेचे पैसे आहेत ते वितरणाला सुरुवात होत आहे.